महास्ट्राईडच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, आमचे सहकारी श्री आशिष जयस्वालजी, श्री राजेश क्षीरसागरजी, श्री राणा जगजित सिंह पाटीलजी, मित्रचे सीईओ श्री प्रवीण सिंह परदेशीजी, त्याचप्रमाणे वर्ल्ड बँकचे मार्सिन पियाटकोस्की, श्री राजेश कुमार मीणा, श्री राजगोपाल देवरा, या ठिकाणी उपस्थित वर्ल्ड बँकेची संपूर्ण टीम, सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, आपल्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट नागपूरचे डायरेक्टर श्री भीमराव मैत्री आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपण महास्ट्राईडचं औपचारिक उद्घाटन केलंय. तशी या प्रकल्पाची सुरुवात यापूर्वीच आपण केली होती आणि कालपासनं याचं एक प्रशिक्षण देखील आपण या ठिकाणी घेतलं आणि आज औपचारिक याचं उद्घाटन आपण केलंय. मुळातच आपला प्रयत्न आहे की सरकार ही एक संस्था आहे, ती एक इन्स्टिट्यूशन आहे आणि त्या इन्स्टिट्यूशनची जी कॅपॅसिटी आहे आपण वृद्धिंगत केली, ती जर आपण बिल्ड करत गेलो तर एक मोठं ट्रान्सफॉर्मेशन करण्याची क्षमता ही या इन्स्टिट्यूशनमध्ये आहे. आणि म्हणूनच आपला शंभर दिवसाचा कार्यक्रम असेल, आपला दीडशे दिवसाचा कार्यक्रम असेल, मित्रची स्थापना असेल, या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागे सरकारला इन्स्टिट्यूशन म्हणून बिल्ड करणं आणि या इन्स्टिट्यूशनची क्षमता वृद्धी करणं, जेणेकरून ही इन्स्टिट्यूशन एका ऑटो पायलट मोडवर चालली पाहिजे आणि काही त्याची मूल्य ही अशी तयार झाली पाहिजेत की व्यक्ती कोणी असो त्या मूल्यानुरूप ही संस्था चालत राहिली पाहिजे. अशा प्रकारे जेव्हा आपण संस्था बिल्ड करतो त्याच वेळी आपण जे आपलं विकासाचं उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट निश्चितपणे पार करू शकतो. आणि म्हणूनच आज आपण महास्ट्राईड सारखा प्रकल्प हाती घेतला. आपली क्षमता काय आहे बघा, साधारणपणे महाराष्ट्राच्या निर्मितीपासून दोन हजार तेरा चौदा पर्यंत आपला जो जीएसडीपी होता तो पंधरा लाख कोटीपर्यंत पोहोचला. दोन हजार तेरा चौदा पासनं तो दोन हजार एकोणीस वीस पर्यंत एकोणतीस लाख कोटीवर पोहोचला आणि गेल्या पाच वर्षामध्ये तो पंचेचाळीस लाख कोटीवर पोहोचला. म्हणजे आपण एक विचार केला तर तेरा चौदा पर्यंत <clears throat> पंधरा लाख कोटीवर असलेला आपला जीएसडीपी केवळ दहा वर्षामध्ये तीस लाख कोटी रुपयांनी वाढून पंचेचाळीस लाख कोटी रुपयापर्यंत पोहोचला. याचा अर्थ आपली क्षमता किती मोठी आहे. पण ही क्षमता जरी मोठी असली आणि जीएसडीपी मध्ये आपण इतक्या मोठ्या प्रमाणात ही वाढ जरी केली असली तरी देखील ज्यावेळी आपण त्याचा मायक्रो अनालिसिस करतो त्यावेळी असं लक्षात येतं की केवळ सात जिल्हे पन्नास टक्के जीएसडीपी तयार करतात आणि मग सात जिल्ह्यातनं जर पन्नास टक्के जीएसडीपी तयार होत असेल तर आपल्याला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी जी करायची आहे ती करायची असेल तर इतर सगळे जिल्हे त्यांच्यामध्ये पोटेन्शियल नाही आहे का? पोटेन्शियल निश्चित आहे, पण ते पोटेन्शियल हार्नेस करायचं, ते पोटेन्शियल वापरायचं आणि त्यानुसार ते सगळे जिल्हे जर आपला जीएसडीपीतलं कॉन्ट्रीब्युशन वाढवू शकले तर किती वेगाने आपण जीएसडीपी वाढवू शकू हा विचार आपल्या सगळ्यांना करायचा आहे. आणि मग मगाशी जिल्हाधिकारी जळगाव यांनी ज्यावेळेस आपल्यासमोर प्रेझेंटेशन केलं त्यावेळी त्यांचं प्रेझेंटेशन महत्वाचं काय, तर दोन हजार सालापर्यंत जळगाव जिल्ह्याचा राज्याच्या अर्थव्यवस्थेत चार टक्के वाटा होता, तो दोन हजार पंचवीस साली किंवा चोवीस साली चार टक्क्यावरनं दीड टक्क्यावर आला. याचा अर्थ त्यांची अर्थव्यवस्था कमी झाली का? नाही, राज्याची वाढत गेली आणि राज्याची वाढत असताना त्यांच्या अर्थव्यवस्थेने स्टॅग्नन्सी बघितली किंवा त्या प्रमाणात वाढ झाली नाही आणि म्हणून राज्याच्या जीएसडीपी ज्यावेळेस वाढत गेला त्यावेळी तेही जर सोबत वाढत गेले असते तर कदाचित राज्याच्या जीएसडीपीत त्यांचा वाटा देखील तेवढा राहिला असता आणि आपला जीएसडीपी देखील वाढला असता. आणि म्हणून आता त्यांनी हा प्रयत्न करायचं ठरवलंय की एक टक्क्यावरनं दीड टक्क्यावरनं अडीच टक्क्यापर्यंत आपल्याला जायचं आहे. मला असं वाटतं की महास्ट्राईड चा प्रयत्न हाच आहे की जिल्ह्याला युनिट मानून केवळ राज्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये पाच सात जिल्ह्यांच्या आधारावर महाराष्ट्र देशातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था करायचं नाहीये, तर देशातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था होत असताना प्रत्येक जिल्ह्याचं त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे आणि ते वाढीव कॉन्ट्रीब्युशन आहे, अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. कारण आता आपल्या समोरचं पुढचं आव्हान काय आहे? पुढचं आव्हान हे आहे की आपल्याला साधारण पाच वर्षामध्ये, येत्या पाच वर्षामध्ये आपला जीएसडीपी पस्तीस लाख कोटी रुपयांनी वाढवायचा आहे. ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे जाण्याकरता पस्तीस लाख कोटी रुपये. आता हे शक्य आहे का? सहज शक्य आहे. जर पाच वर्षात तुम्ही दुप्पट करू शकता, तुम्ही पंधरा लाखाहून एकोणतीस लाख आणि एकोणतीस लाखाहून पंचेचाळीस लाख जर जाऊ शकता, म्हणजे कोविडचे दोन वर्ष पकडून देखील, तर मला असं वाटतं की हे सहज शक्य आहे. आणि म्हणून आपण टॉप डाऊन अप्रोचपेक्षा प्रत्येक युनिटला एक स्वतंत्र युनिट पकडून एक स्वतंत्र contributor in the G S D P of the state अशा प्रकारे त्याचा विचार करण्याचा प्रयत्न आपण करतोय. आणि म्हणून पहिल्यांदा तर आपण डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन्स तयार केले. प्रत्येक आपल्याला माहिती आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये काहीतरी युनिक आहे. म्हणजे our learning are same but we are unique. आपल्या कार्यपद्धती, कार्यपद्धतीतनं आपले लर्निंग, आपले फेलियर्स, आपले सक्सेसेस हे सारखे आहेत, पण आपली शक्ती, आपली बलस्थानं ही मात्र प्रत्येक जिल्ह्यातली वेगवेगळी आहे. ती बलस्थानं समजून घेणं आणि त्या बलस्थानानुरूप आपल्याला कशावर जोर दिला पाहिजे की ज्यातनं आपण ग्रोथ करू शकू, ज्यातनं आपण रोजगार निर्मिती करू शकू, ज्यातनं आपण अधिकाधिक लोकांपर्यंत विकास पोचवू शकू, या दृष्टीनं हे डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन्स अत्यंत महत्वाचे आहेत. या प्लॅन्सने आपल्याला आपली क्षमता देखील सांगितलेली आहे, आपली मर्यादा देखील समजावून दिलेली आहे आणि या क्षमतेचा उत्तम वापर कसा करता येईल या संदर्भात देखील आपल्याला एक योजना तयार करण्याकरता एक संधी उपलब्ध करून दिली आहे. आणि म्हणून हा डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन जो आहे हा प्लॅन केवळ प्लॅन राहू नये. मगाशी श्री मार्सेन यांनी जे सांगितलं की it is very easy to create a plan, but it is very difficult to take that plan into action. आणि मला असं वाटतं की we have done twenty five percent job by creating very workable plans, very good plans, but the seventy five percent of our work lies in actually acting on those plans and transforming those plans into real action, into reality. त्यामुळे महास्ट्राईडचं कामच हे आहे की तुम्हाला ती केपेबिलिटी तयार करून देणं, तुम्हाला हा तुमचा तयार केलेला प्लॅन जो आहे हा इम्प्लिमेंटेबल करण्याकरता मॅनपॉवर, टेक्नॉलॉजी, डेटा असा सगळ्या प्रकारचा सपोर्ट हा तुम्हाला करणं की ज्यातनं आपण जे काही ठरवलेलं आहे ते या ठिकाणी पूर्ण करू शकू. आज आपल्याला कल्पना आहे की रिसोर्सेसची आपल्याकडे कमतरता नाहीये. Although we are a developing economy, पण आपण कुठल्याही जिल्ह्याच्या रिसोर्सेसचा विचार केला, तिथली जिल्हा योजना असेल, राज्य योजनेत येणारा पैसा असेल, याची कमतरता नाही आहे, ही मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे आपल्यापैकी प्रत्येकाला माहिती आहे की शेवटचा मार्चचा महिना डीपीडीसीतले पैसे कसे तरी खर्च करून टाका अशी अवस्था अनेक वेळा आपल्यावर येते की नाहीतर पुढच्या वर्षी मिळणार नाही. त्यामुळे रिसोर्सेसची कमतरता नाहीये, पण रिसोर्सेस नीट डिप्लॉय आपण करू शकतोय का, त्याच्या डिप्लॉयमेंट करता योग्य डेटा ड्रिव्हन अशा प्रकारचे डिसिजन्स आपण करू शकतोय का, whether it is supporting our strategic plan, आम्ही तयार केलेल्या स्ट्रॅटेजिक प्लॅन अनुरूप आमची इन्व्हेस्टमेंट आहे का, हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून महास्ट्राईडच्या माध्यमातून तशा प्रकारचा डेटा आपल्याला उपलब्ध होणार आहे. आज खरं म्हणजे प्रवीण परदेशीजी नेहमी सांगतात की आपण स्टेट लेवलचा जीएसडीपी आपला करेक्ट आहे, पण जिल्हा लेवलला आजही आपण जो जीएसडीपी या ठिकाणी मोजतो तो काही हंड्रेड पर्सेंट करेक्ट नाही आहे. तो अनेक प्रकारचे थंब रूल वापरून या ठिकाणी आपण तयार करत असतो. पण आता ज्या प्रकारची टेक्नॉलॉजी, ज्या प्रकारचा डेटा आणि त्या डेटाचं अनालिसिस करण्याचे टूल्स आपल्याला महास्ट्राईडच्या माध्यमातून मिळणार आहे, आपल्याला हळूहळू आपला एक्झॅक्ट आपलं कॉन्ट्रीब्युशन इन जीएसडीपी हे मोजता येणार आहे. आणि त्याचसोबत आपल्याला कशा प्रकारे ते वाढताय किंवा वाढवता येत आहे किंवा आपण वाढवू शकतोय हे देखील त्या ठिकाणी समजणार आहे. आणि म्हणून प्रवीण परदेशींनी खूप चांगली भूमिका एक मांडलेली आहे की एक क्लॉक आपल्याला तयार केलं पाहिजे. निश्चितपणे आपल्या मंत्रालयामध्ये आपण एक जीडीपीचं क्लॉक हे त्या ठिकाणी लावणार आहोत, जेणेकरून प्रत्येक जिल्ह्याला हे समजलं पाहिजे की त्यांना कुठे जायचं आहे आणि ते कुठे पोचले आहेत. जोपर्यंत अकाउंटेबिलिटी नसते तोपर्यंत मला असं वाटतं की काम करण्याकरता एक जे मोटिवेशन लागतं ते मोटिवेशन देखील मिळत नाही. आता आज बघा, आपण आपल्या सगळ्या विभागीय आयुक्तांचा या ठिकाणी सत्कार केला. खरं म्हणजे विभागीय आपल्या महसूल परिषदेमध्ये सहाही विभागीय आयुक्तांना वेगवेगळे विषय आपण दिले होते की ज्या विषयांवर त्यांना काम करायचं होतं. कोणाला ईज ऑफ लिव्हिंगवर काम करायचं होतं, कोणाला या ठिकाणी आपले जे डीपीसीचे जो जो निधी आहे त्याचं बेटर युटिलायझेशन कसं करता येईल त्याच्यावर करायचं होतं, कोणाला अगदी आपले जे काही विविध महसुली अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांचं काम हे कशा प्रकारे त्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, त्यांचे मॅन्युअल तयार करायचे होते, असं वेगवेगळं काम आपण दिलं होतं आणि त्याकरता एक कालावधी दिला होता. पण आपली क्षमता किती चांगली आहे की शेकडो पानांचे रिपोर्ट्स हे वेळेच्या आत आमच्या साही टीम्सने या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी दिले. आणि म्हणून मी आपले राजेश कुमार मीणाजी या विभागाचे जे अप्पर मुख्य सचिव आहेत आणि सगळे विभागीय आयुक्त आणि त्यांच्यासोबत काम करणारे सर्व जिल्हाधिकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो. पण यातनं एक गोष्ट आपल्या लक्षात घेतली पाहिजे की we don't need consultants. May I am not against consultants, we require consultants, but in certain areas we are better than consultants because day in and day out we deal with the issues. त्यामुळे त्याचं जे जमिनीवरचं ज्ञान आपल्याला आहे ते कदाचित दुसऱ्या व्यक्तीला नाही आहे. म्हणून मी ज्यावेळेस आपण दीडशे दिवसाचा प्रोग्राम तयार केला आणि आपण विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचा रिपोर्ट तयार करतोय, त्यावेळेस मी सगळ्यांना सांगितलं की कन्सल्टंट्स आहेत, पण consultants are there to put your ideas together. Idea तुमच्या आहेत, कारण तुम्हाला माहिती आहे की आपण काय करू शकतो, तुम्हाला माहिती आहे की आपण कुठपर्यंत जाऊ शकतो. You can visualise, कारण रोज जे काम करतात त्यांना ते व्हिज्युअलायझेशन असतं, ते चित्र त्यांच्या डोळ्यासमोर येतं, त्यांना हे समजू शकतं की आपण कुठे आहोत आणि कुठे जाणं शक्य आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही जी क्षमता आपली आहे, ही क्षमता आपल्याला कशा प्रकारे त्या ठिकाणी संघटित करता येईल, ही क्षमता कशा प्रकारे आपल्याला समाजाच्या उपयोगाकरता वापरता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आपण हा जो एक नवीन अप्रोच आता सुरू केलेला आहे, जिल्ह्याला खऱ्या अर्थानं एक युनिट मानून आणि एक प्रकारे तुम्ही हा विचार करा की त्या जिल्ह्यामध्ये एखाद्या कॉर्पोरेट कंपनीचे सीईओ तुम्ही आहात आणि त्याच्या वेगवेगळ्या डिव्हिजन्स तुम्हाला चालवायच्या आहेत. काही सोशल सेक्टरच्या डिव्हिजन्स आहेत, काही इन्फ्रास्ट्रक्चर सेक्टरच्या डिव्हिजन्स आहेत, काही हेल्थ केअरच्या डिव्हिजन्स आहेत आणि या सगळ्या डिव्हिजन ज्या आहेत याला प्रोग्रेसिव्ह पद्धतीनं जे काही बेंचमार्क ठरवलेले आहेत त्या बेंचमार्क पर्यंत आपल्याला न्यायचं आहे. अशा प्रकारचा विचार करून आपल्या रिसोर्सेसचं डेव्हलपमेंट, डिप्लॉयमेंट आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात खाजगी गुंतवणूक, त्याचं चॅनलायझेशन. आज आपण पाहतो की अनेक वेळा मोठ्या प्रमाणात खाजगी गुंतवणूकदार हे काम करतात, पण त्यांना त्रास खूप होतो. ही आपली जबाबदारी आहे की त्यांचा एक्सपिरियन्स हॅसल फ्री राहायला पाहिजे. जर आज जीएसडीपीचं मेजर कॉन्ट्रीब्युशन हे प्रायव्हेट सेक्टरच्या इन्व्हेस्टमेंटमधून येत असेल तर आपलं काम काय आहे? आपलं काम हे आहे की ती इन्व्हेस्टमेंट हॅसल फ्री झाली पाहिजे. त्याच्यामध्ये ईज ऑफ डुईंग बिझनेस याच्यावर आपण जास्तीत जास्त भर दिला पाहिजे. आपलं जे गोल आहे आपल्या डिस्ट्रिक्टचं कॉन्ट्रीब्युशन इन जीएसडीपी वाढवण्याचं, याच्यामधले खरे भागीदार ते आहेत. त्याच्यामुळे त्यांना हॅसल फ्री अशा प्रकारचा व्यवहार कसा करता येईल हा प्रयत्न करणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे. म्हणून मला असं वाटतं की एक प्रकारे आपले जी कामं आहेत ती करत असताना दुसरीकडे आपल्याला एक इकोसिस्टीम देखील तयार करायची आहे की जी इकोसिस्टीम खाजगी क्षेत्राला मोठ्या प्रमाणात अट्रॅक्टिव्ह करेल आणि त्यांना हे लक्षात येईल की शासन हे आपल्या पायात पाय अडकवण्याकरता नाहीये, तर शासन आपल्याला ताकद देण्याकरता आहे, आपल्याला एक प्रकारे मदत करण्याकरता या ठिकाणी आहे. हे जरी आपण करू शकलो तरी त्यातनं खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एक नवीन सुरुवात आपण करतो आहोत, एक इन्स्टिट्यूशन बिल्डिंगची सुरुवात करतो आहोत आणि मी विशेष अभिनंदन करेन मित्राच्या पूर्ण टीमचं आणि श्री प्रवीण सिंग परदेशी यांचं की ज्यांनी हा अतिशय चांगला प्रोजेक्ट या ठिकाणी कॅपॅसिटी बिल्डिंगचा तयार केला की ज्यातनं एक प्रकारचे पंख हे आपल्याला मिळणार आहे. ज्याला उडायची इच्छा आहे तो आपल्या क्षमतेपेक्षा जास्त उडू शकेल अशा प्रकारची व्यवस्था ही या प्रकल्पाने तयार केली आहे. आपल्याला ठरवायचं आहे की मला उडायचं आहे की नाही, मला स्वप्न पूर्ण करायचे आहे की नाही, मला माझं कॉन्ट्रीब्युशन वाढवायचं आहे की नाही. पण मी एक गोष्ट सांगतो की माझा जो अनुभव आहे तो असाच आहे की आपल्या सर्वांची क्षमता मोठी आहे आणि या क्षमतेला जेव्हा जेव्हा साथ घातली त्या त्यावेळी आपण उत्तम रिझल्ट दिलेले आहेत. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या याच क्षमतेला मी साथ घालतो आणि आपल्याला विनंती करतो की या प्रकल्पाचा योग्य उपयोग करून आपले डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक प्लॅन्स योग्य प्रकारे राबवून चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी प्रशासनिक कार्य उभं करून आपल्या आपल्या जिल्ह्याचा शेअर हा जीएसडीपी मध्ये वाढवणे, आपल्या जिल्ह्यात समृद्धी नेणे, आपल्या जिल्ह्यामध्ये रोजगाराचे अवसर तयार करणे, हे सगळं काम आपण कराल हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, मित्राला शुभेच्छा देतो आणि वर्ल्ड बँकेच्या टीमला देखील या ठिकाणी त्यांचे देखील मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद फडणवीस साहेब. यानंतर आभार व्यक्त करतील अतिरिक्त प्रकल्प संचालक माननीय प्रमोद शिंदे.